का रे लक्ष्मण, कुठं गायब असतले का? दोन दिवस झाले तुला शोधून राहिलो.
नाही शांताराम भाऊ, मी तर इथंच आहो.
काय चाही तसा? दोन तीन दिवसापासून तर मी शोधून राहिलो तुला. तू इले का भलता चाटेला आहे? सांगितलं मला का येतो म्हणून, आलाच नाही त्याच्यानंतर.
हो हो शांताराम भाऊ.
तुला मागच तरी म्हटलं होतं फवारणी आहे, लय काम आहे, तेव्हा ये जो म्हणून.
हो हो शांताराम भाऊ.
अबे काय निसता हो होच करत राहशील काय? ये जो मग उद्या, फवारणी आहे आपली.
पण शांताराम भाऊ,
अजून पण आहेस का?
अरे मी तर सांगायचंच विसरलो, मी तर हप्ताभर पाटलाच्या वाडीवर आहो.
असं होय ना ते, म्हणून गायब आहेस ना तू. काय राजे हो, तुम्ही असे भरोशावर ठेवता आणि मग चाट देता. आता एक फवारणी नाही झाली तर अख्खं पीक चाललं जाईल माया. बरं लक्ष्मण, पाटलाचं दोन दिवस राहू दे, मी सांगतो त्याले, तू आपल्या वावरावर ये जो, तेवढा फवारा काढून दे माया.
अरे नाही हो बा, तुम्हाला माहित नाही का पाटलाचं काम?
बरं नाहीच म्हणतो मग. नाही
नाही ना, जमून नाही राहिलं ना, नाही तर तुम्हाला नाही म्हणतो का मी?
पाय आता आली की नाही आपत. बरं तू नाही मग दुसरं कोणाला तरी सांग.
दुसरं राजीव आता कोण आहे खाली, सगळे पोट्टे कामोकामी लागले आहे.
अरे कोणी दे ना बाबा, कोणी चालते आपल्याला, पोट्टा मट्टाही चालते, मीच करतो, माझ्यासोबत तर कोणतरी लागन.
अरे तो आहे राजीव. हम्म, पण जाऊ द्या, तो काही कामाचा नाही.
अरे सांग तर बा कोण आहे ते.
अरे तो नाही का मुक्या, मुक्या. अरे तो आपल्या भूतबंगल्याचा चौकीदार.
तो? अबे तो काय कामाचा आहे बे, तो तर नुसता दारू पिऊन पडला राहते.
अरे जाऊ दे ना बा, तुम्हाला काय करावं लागते, आपलं काम काढून घ्यायचं, बात खतम. पहा बा मग दुसरं तर कोणी आहे नाही आपल्याजवळ.
असं म्हणतं का मग, जमते का काले? बरं पाहतो मग, त्यालाच पाहा लागेल आता.
शांताराम भाऊ मुक्याला बोलवा, त्याला म्हणा संध्याकाळची सोय मी करून देतो, तो बातच येते तुमच्याकडे.
असं म्हणतं मग नाही, बरं पाहतो ना मग. हॅलो.
हा हॅलो, अ कुठं आहे तुम्ही? ये ना घरी, ये ना लवकर.
बापा काय झालं? हो येऊनच राहिलो ना, पण इकडे गडी माणसं तर पाहा लागतील फवारी बिवारी मारासाठी.
हा निरा गरी माणसं पाहतो, हे पाहतो आणि ते पाहतो. घरी या तुम्ही, मारे घरी लोक चक्रा मारत राहतात.
काय झालं, कोण आलं घरी?
हे पा घरी या बरं तुम्ही, फालतू डोकं काही दुखू नका. घरी या न ते काय आहे तर पहा तुम्ही, मी काही सांगत नाही फोनवर तुम्हाला. घरी या तुम्ही पहिले अर्जंट.
हो हो आलो आलो. चल रे बा लक्ष्मण, अं, मग चलतो मग मी.
हो ते भूतबंगल्यावर जा आणि मुक्याला सांगून द्या उद्या येजो म्हणा मग.
जाऊ दे ते मुक्याला संध्याकाळी सांगन मी, आता पहिले घरी चाललो.
नाही नाही शांताराम भाऊ, जास्त लेट त्याच्यापाशी काही जाजा नका, ते भूतबंगला डेंजर आहे बरं.
हो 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 ते माहीत आहे आपल्याला सगळं, पण आता अर्जंट काम आलाय जरा, मी सांगतो मग त्याला.
पण शांताराम भाऊ दिवस बुडाच्या नंतर नका जाजा भूतबंगल्यावर.
हो हो. अरे ते घरचं भूत काय म्हणते ते तर पाहू दे राजा.
का हो किती खोटे बोलता तुम्ही? तुम्ही काय म्हणा सरपंचाचे पैसे दिले म्हणा, झाले म्हणा, आता कोणाचेच पैसे नाही म्हणा आपल्या इकडे.
हो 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 दिले आहे ना मग, दिले आहे ना.
राहू द्या ना, किती खोटे बोलान, किती खोटे बोलान. आता सरपंच येऊन गेला ना घरी, मारे म्हणे पैसे राहिले म्हणे, पैसे पाहिजे असं तसं किती बोलून गेले म्हटलं.
च्या माय बेन, या सरपंचाला घरी यायचंच होतं. असं आहे का? ते मागायला आले का पैसे? अरे ते आपल्याकडचे नव्हे, ते बाहेरचे होय पैसे, ते तुला माहित नाही.
राहू द्या म्हटलं, राहू द्या, निरा बायको बायको नका करू. काय असन तर ते देऊन टाका त्याचे. दहा दहा वेळ लोक घराच्या भोवती चक्रा मारले नाही पाहिजे म्हटलं लोकांना.
हो हो ते पाहतो मी, जाऊन विचारतो त्याले कायचे पैसे काय म्हणतात तर. तू काय लोड नको घेऊ त्या गोष्टीचा, मी बरोबर सेटिंग लावतो. ते काही असं आपल्याला काय द्यायचे बिचे नाही आहे, आहे बरोबर ते मी लावतो ते, तू काय टेन्शन नको घेऊ.
हा पा काय आहे तर ते. आणि हे पाय सांगून राहिले तुम्हाला, खोटं बिटं बोलायचं नाही बरं माझ्यासोबत. मग म्हणान सांगितलं नाही, खोटं बोलता असे कामं करता मग लोक घराभोवती येतात. आता काय आहे ते एकदाच निसटून टाका, डबल खोटं नाही बोलायचं माझ्यासोबत. आणि कोणाचे पैसे घ्यायचे नाही बिनकामाचे.
हो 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 मी जातो ते सरपंचाची भेट घेऊन येतो, काय म्हणते तर पाहतो आता.
काय राजा थंडी होय का का होय यावर्षी?
हो ना, संध्याकाळ झाल्यापासून तर अशी थंडी वाजून राहिली भयानक. सात वाजताच्या नंतर तर कोणी रस्त्यावर दिसून नाही राहिलं, काळं कुत्रं नसते.
हो सरपंच, काय मॅटर आहे बा? घरी कशासाठी गेले होते तुम्ही?
घरी कशासाठी गेले होते म्हणजे? ते तुम्हाला दिलेले पन्नास हजार कधी वापस करता विचारायला गेलो होतो घरी. मागं विचारलं तेव्हा तुम्ही काय म्हणे, एवढा महिना थांबा पुढच्या महिन्यात देतो. पुढचा महिना करत करत दोन महिने निघून गेले ना.
हो तर तुमचे पैसे द्यायचेच आहे ना, आम्ही का पळून चाललो का? आणि विचारपूस करायची होती तर फोन लावायचा होता मला.
असं फोन लावा लागत होता नाही? तीन दिवसापासून फोन लावून राहिलो म्हटलं. एक तर आउट ऑफ कव्हरेज असते तुमचा फोन, नाही तर माझा फोन दिसल्याबरोबर काटून टाकता, नाही तर उचलत नाही.
हुड, फोनच नाही आहे तुमचा.
पहा पाहून घ्या, चोरावर शिरजोर. मला माहित आहे ना, माझा नंबर ब्लॉक करून ठेवला म्हणून तुम्ही.
ब्लॉक काले करतो मी? ब्लॉक बिक नाही केलाय, रेंज नसन मोबाईलले.
म्हणूनच मग मला तुमचा शोध घेत तुमच्या घरापर्यंत जावं लागलं.
तिथंच तर मॅटर बाई कोण टाकलं तुम्ही.
बापा तुम्हीच तर म्हणे आपल्या घरच्या बाईले सगळंच माहीत असते, व्यवहार सगळा बाईच्याच हातचा आहे.
लय पंचायत करून टाकली पण तुम्ही आता माई.
अरे बा, माई पंचायत होऊन राहिली इथं. ते पन्नासचं मॅटर तुम्ही क्लिअर करा बरं पटकन. उद्या ते जमिनीचा सौदा आहे आणि त्यात पन्नास कमी पडून राहिले, म्हणून चार दिवसापासून शोधून राहिलो होतो तुम्हाला.
च्या मायनं उद्याच?
हो हो, उद्याची तारीख ठरली आहे, त्याला पैसे देणं आहे.
पण आता एका दिवसात मी पैसे आणू कुठून?
ते मला काही माहीत नाही, तुमच्यामुळे माझ्या का सौदा हुकला ना मग पाहिजा तुम्ही.
पण मला जुगाड बसवा लागन तर काही ना काही वेळ तर लागन ना.
ते काय बसवायचं असेल ते बसवा, पण कोणत्याही हालतीत उद्या दोन वाजेपर्यंत माझ्या हातात पैसे असले पाहिजे. एकदाचं काय आहे ते रफादफा करून टाका, तुम्ही मोकळे आणि मी मोकळा.
अरे बाप्पा, आता आले की नाही? आता यायले कुठून द्याव पैसे बा? मी काय म्हणतो, दोन चार दिवस पुढं मागं होत असेल तर पहा ना मग.
दोन चार दिवस अर्धा दिवस मागं पुढं करता येत नाही. तो माणूस म्हणून राहिला का माझ्याजवळ दुसरं कस्टमर रेडी आहे, तुम्ही घेत नसाल तर मी त्याला विकतो. ते काय जुगाड करायचं असेल तर ते करा आणि उद्या मला दोन वाजेपर्यंत आणून द्या बरं.
बरं बा, आता काहीतरी सोयसाय लावाच लागन. आता तुम्ही नाहीच म्हणून राहिले तर काय करा बा. बरं चलतो मग, मला ते भूतबंगल्यावर जायचं होतं, ते मुक्याला सांगतो जरा उद्या फवारणीला ये म्हणतो आपल्याकडं.
भूत बंगल्यावर आता या टायमाले? आता अंधार पडायच्या वेळेवर काय चालले तिकडं?
काय होतं बे, काही नाही होत. मला त्या मुक्याला सांगायचं उद्या फवारणीसाठी. चल येतो मी.
जाऊ द्या, तो शांताराम काय आपल्या म्हटलं ना ऐकते काय? आता एवढ्या रातचं तिकडे काही जायची गरज आहे त्या भूतबंगल्यावर? पण तो ऐकते का आपलं? जाऊ द्या, चला घरी.
काय आता सरपंचानं मधातच उठून उभं केलं बा हे पन्नास हजाराचं. एका दिवसात कुठूनच आणून द्यावं आता यायले पैसे? पहिलेच माणूस त्या फवारणीच्या टेन्शनमध्ये आहे. नाही काही ना काही तर शक्कल काढाच लागेल डोक्यातून. एका दिवसात पन्नास हजार तर आणणे काही शक्य नाही आहे कुठून. काय करावं काय सांगावं आता त्याले, एवढी वेळ मारून न्यास लागन, काहीतरी बैल बायलं करून द्या लागन, म्हणजे आपलं निपते मग काम. हम्म, हे आयडिया जमू शकते. चला सरपंचाच्या पन्नास हजारावर तर सापडला इलाज. अय मुक्या कुठे गेला हिची बिन? अय मुकेश ऐका रे, ओ मुक्या. अरे बापा रे देवा, हे का होय रे मुक्या, वाचव रे मुक्या वाचव. ए बापा, हा देवा, का होय रे, काय होय रे? अरे मुक्या ये रे, ये रे, मेलो रे, हाय देवा, अरे मेलो रे, मेलो देवा, अरे मुक्या ये रे वाचवाले, का होय रे हे? ए मुक्या मेलो रे, मेलो, हो देवा वाचव वाचव.
अरे शांताराम भाऊ काय झालं? हो शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, शांताराम भाऊ काय झालं तुम्हाला? उठा शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ.